नमस्कार बाळांनो, आज गोष्ट नवीन आणलेली आहे, भूतांच्या गावातील खोडकर बाप्पा. एकदा पितृपक्षाच्या शेवटच्या दिवशी सर्व पितृ अमावास्याच्या अमावास्या होती. गावातला लहानसा बाप्पा खूप खोडकर होता. तो नेहमी गम गमती जमती करून सगळ्यांना हसवायचा. ऐका हा बाळांनो. त्या दिवशी बाप्पाला आई म्हणाली, बाप्पा, आज आपण आपल्या पूर्वजांसाठी पिंडदान करा करणार आहोत. भूत बैताला घाबरून नकोस बरं का? बाप्पा म्हणाला, आई, मी तर भूतांनाही हसवणार, असं म्हणाला. रात्र झाली. पिंडदानासाठी सगळे तयार झाले. अचानक गावात ढग ढग ढण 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 असा आवाज आला झाला. सगळे घाबरले. अरे, हे कोण? भूत आलं काय? असं बोलू लागले. तेवढ्यात तिथे एक विचित्र भूत आलं. पण हे भूत खूप गोंधळलेलं होतं. ते पायात चप्पल घालून, डोक्यावर टोपी घालून, हातात पळी घेऊन आलं. असं बाळा. भूत म्हणालं, अरे, माझा पिंडदान कुठं कुठं आहे? मी तर भू भुकेनं इकडं तिकडं भटकतोय, असं बोलला. गावकरी घाबरले होते, पण बाप्पा पुढे गेला आणि म्हणाला, भूत काका, आधी हसून दाखवा, मग पिंडदान, असं बाप्पा म्हणाला. भूताने जोरात नाचायला सुरुवात केली. टून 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 धम्माल नाच. ऐका बाळांनो, सगळे गावकरी एवढे हसले की घाबरायचं तर दूरच, भूतालाही हसू आलं, आवरलं नाही. पाहिलं ना, भूत पण हसला बाळांनो. शेवटी बाप्पा म्हणाला, सर्व पितृ अमावास्येला घाबरण्याची गरज नाही. आपल्या पूर्वजांना प्रेमाने आठवायचं आणि हसवायचंही. मग बाळांनो, भूत खुश झालं. त्याला पिंडदान मिळाला आणि तो आनंदाने परत गेला. गावकरी म्हणाले, अरे वा, या वर्षीची सर्वपित्री अमावास्या तर एकदम मजेशीर दा झाली. कळलं का बाळांनो? धडा बघा. भूत आत्मे यांना घाबरा घाबरण्याची गरज नाही. प्रेम, आदर आणि हास्य हेच खरं पिंडदान आहे. मग बाळांनो, गोष्ट आवडली की नाही? गोष्ट आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.